नमस्कार मित्रांनो, माझं नाव मोहिते, माझ्या यूट्यूब स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अध्यक्षाची कार्य काय असतात, त्याचबरोबर अध्यक्ष पदाधिकारी का, त्यात पदाधिकारी कोण कोण येतात, अध्यक्ष कार्य काय असतात, अध्यक्षाचे अधिकार काय असतात आणि अध्यक्षाची जबाबदाऱ्या काय असतात. तर आपण ह्याच्यापूर्वी आपण सभासद केलं होतं आणि व्यवस्थापन समिती संचालन केलं होतं. आता तुम्ही जर डिस्प्ले बघत असाल तर सहकारी गृह संघटना रचना अशा प्रकारे असते. सहकारी संस्थेची संघटना रचना पुढील प्रमाणे असते. पहिला काय येतो सभासद येतो, त्यानंतर व्यवस्थापन समिती, त्याचबरोबर मग त्याखाली पदाधिकारी येतात, पदाधिकारी येत असतात आणि त्याचबरोबर अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिव, खजिनदार अशा प्रकारे ही रचना असते. तर त्याचबरोबर आता आपण बघूया पहिलं पदाधिकारी. पदाधिकारीमध्ये काय आहे, अध्यक्षाचं आपण आज डिस्कशन करणार आहोत की अध्यक्षाचं काय काय असतंय ते वर्क, कार्य आणि जबाबदाऱ्या, जे काय अधिकार असतात ते. आता हे बघा, तुम्ही बघू शकता, जर सहकारी संस्थेचे पदाधिकारी, त्याचबरोबर सहकारी संस्थेचे सभासद हे संस्थेचे मालक असतात, त्याचबरोबर कारभार बी पाहू शकतात. त्याचबरोबर आता आपण बघणार त्यामध्ये अध्यक्ष म्हणजे Chairman. Chairman काय असतो, सहकारी संस्थेचं काय संस्थापन समिती निवड कायद्यानुसार 5 वर्षासाठी निवडणुकीद्वारे काय केली जाते. म्हणजे अध्यक्ष जी काय पद आहे ते समितीची निवड जी आहे म्हणजे व्यवस्थापक समिती, त्याच्यानुसार कायद्यानुसार 5 वर्षासाठी निवडणूक घेतली जाते आणि त्यातून जो निवडून येईल तो अध्यक्ष किंवा Chairman बनतो. त्याचबरोबर सभासदामधून निवडून आलेल्या व्यवस्थापन समिती सदस्यामधून एक संचालकाची निवड संस्थेच्या अध्यक्ष म्हणून करण्यात येते. ही निवड व्यवस्थापन समिती पहिल्या सभेत करण्यात येते. त्याचबरोबर आता आपण बघूया अध्यक्षाची कार्य काय असतात. त्याचबरोबर त्यातलं पहिलं कार्य आहे संस्थेचे दैनंदिन कामकाज. त्याचबरोबर म्हणजे अध्यक्षाचं पहिलं कार्य काय आहे, संस्थेचे कामकाज बघायचं आहे. म्हणजेच सहकारी संस्थेच्या अध्यक्षाला संस्थेच्या दैनंदिन कामकाजावर देखरेख व नियंत्रण ठेवून संस्थेचे दैनंदिन कामकाज सहकार कायद्यातील तरतुदीच्या व पोट नियमावलीतील अनुसार चालावे लागते. त्याबरोबर दुसरं कार्य आहे मदत व मार्गदर्शन. सहकारी संस्थेचा कारभार हा संस्थेच्या अध्यक्षाला कार्यक्षम व प्रामाणिकपणे चालवावा लागतो. कार्यालयीन कर्मचारी व अधिकारी सर्व वर्गास काय करावं लागतो, त्याची कामे योग्य रीतीने पार पाडण्यासाठी त्यांना मदत व मार्गदर्शन करावे लागते. त्याचबरोबर त्याचबरोबर तिसरं जे कार्य आहे सलोख्याचे संबंध निर्माण करणे, म्हणजे सहकारी संस्थेच्या कार्यालयीन कामकाजातील सर्वोच्च पदाधिकारी व या नात्याने अध्यक्षाला संस्थेचे सभासद, संचालक व अधिकारी तसेच नोकरवर्ग यांच्यासोबत काय करावं लागते, सलोख्याचे संबंध निर्माण करावे लागतात. चौथं जे कार्य आहे आर्थिक हितसंबंधाचे रक्षण करणे, म्हणजे सहकारी संस्थेच्या अध्यक्षाला संस्थेच्या कामकाजात व कार्यपद्धतीपणे काय करावं लागतं, पारदर्शकपणा ठेवावी लागते. तसेच संस्थेच्या दैनंदिन कामकाजाबाबत निर्णय घेताना संस्थे व सभासद हिताला प्राधान्य देऊन त्याचे रक्षण करावे कार्य हे करावे लागते. पाचवं जे कार्य आहे ते म्हणजे सभांचे आयोजन, म्हणजे सहकारी संस्थेच्या वतीने सरकार कायदा व संस्थेच्या पोटनियमाखाली काय करणार तरतुदीनुसार अधिमंडळाची वार्षिक सभा व अधिमंडळाची विशेष सभाचे आयोजन करावे लागते. तसेच सूचना कार्यक्रम पत्रिका संस्थेचे सचिवाच्या मदतीने तयार करून घेऊन त्याच्या प्रती संबंधितांना योग्य मुदत काय करायला पाठवण्यात व्यवस्था लागते. त्याबरोबर सहावं कार्य आहे ते म्हणजे सभांचे संचालन, म्हणजेच संस्थेच्या अध्यक्षाला मध्ये होणाऱ्या प्रत्येक सभेचे सूत्रे काढून सभेचे संचालन सभेच्या नियमानुसार करावे लागते. त्याचबरोबर सभेमध्ये मांडलेले प्रस्ताव, केलेल्या दुरुस्त्या व संमत करण्याचे आलेले ठराव हे सभेच्या कायदेशीर कामकाजात दक्षता घ्यावी लागते. त्याचबरोबर अशा रीतीने सभेचे जे सर्व आहे तो म्हणजे नात्याने त्याला सभेचे कामकाज आपल्या नियंत्रणाखाली व मार्गदर्शनाखाली काय करावे ते योग्य निश्चितपणे चालवावे लागते. त्याचबरोबर आपलं जे नेक्स्ट पॉईंट आहे म्हणजे अध्यक्षाचे अधिकार. आपण कार्य बघितले, आता अध्यक्ष अधिकार काय असतात. दैनंदिन कामकाजाबाबतचे अधिकार म्हणजेच ते सहकारी संस्थेचे कामकाज सहकारी कायदा व संस्थेच्या पोटनियमावलीनुसार किंवा नियमानुसार पार पाडण्याचा अधिकार अध्यक्षाला असतो. तसेच दैनंदिन कामकाज पार पाडण्यासाठी योग्य निर्णय घेण्याचा अधिकारही असतो. त्या संस्थेच्या कार्यकालीनमध्ये काम करणाऱ्या सर्व अधिकारी व कर्मचारी वर्गावर नियंत्रण ठेवून त्याच्या नेतृत्व कार्यपूर्ती काय करावं लागतं, अहवाल मागण्याचा अधिकार असतो. त्याचबरोबर दुसरा जो अधिकार आहे कागदपत्रांवर सह्या करणे, म्हणजे सहकारी संस्थेच्या वतीने तयार करण्यात आलेले धनादेश, कागदपत्रावर करार इत्यादी सह्या अधिकार. त्याचबरोबर तीन नंबर म्हणजे तीन जी का अधिकार, तिसरा जो अधिकार आहे संस्थेच्या कामकाजाचा प्रमुख या नात्याने अध्यक्षाला हिशोब पुस्तकावर व त्यातील वर बारकाईने लक्ष ठेवून पोहोचण्यासाठी अधिकार.
त्याचबरोबर चौथा अधिकार आहे म्हणजे कामचुकार कर्मचाऱ्यावर कारवाई. सहकारी संस्थेची दैनंदिन कामकाजात कामचुकारपणा करणाऱ्या कर्मचाऱ्यावर योग्य कारवाई करण्याचा अधिकार असतो. संस्थेचे दिलेले आदेश न पाळणाऱ्या अधिकाऱ्यावर कर्मचाऱ्यावर बडतर्फीची कारवाई अधिकार असतो. तर पाचवा जो अधिकार आहे तो म्हणजे सभाबाबतचे अधिकार. सहकारी कायद्यानुसार जे काही संस्थेचे पोटनियम असतील अनुसार संस्थेच्या वतीने सभांचे आयोजन करण्याचा अधिकार अध्यक्षाला असतो. तसेच संस्थेचे जी काही होणाऱ्या प्रत्येक सभेचे अध्यक्षस्थान काय कामकाजाचा अधिकार असतो. त्याचबरोबर नियंत्रण व मार्गदर्शनाखाली पार पाडणारा अधिकार असतो. त्याचबरोबर सभेतील वक्तव्याचे भाषण क्रम ठेवणे, सभेतील आवश्यक चर्चा थांबविणे, सभा तहकूब करणे, त्याचबरोबर मतदानाचा निर्णय जाहीर करणे, इत्यादी अधिकारही असतात. सहावा जो अधिकार आहे तो निर्णायक मत. सभेचे अध्यक्ष म्हणून काम पाहताना संस्थेचे अध्यक्षाला अपवादात्मक परिस्थिती निर्णायात्मक मत देण्याचा अधिकार असतो. मत हे जास्तीत जास्त किंवा अतिरिक्त मत आहे हे जे अध्यक्ष किंवा आपल्या अधिकारात काय विशेष मत म्हणून वापरू करू शकतो. जेव्हा जी काही सभेत प्रस्तावाचे काही बाजूने व विरुद्ध बाजूने समान मते पडतात त्यावेळी संस्थेचा व सभासदांच्या हिताचा दृष्टी अध्यक्ष निर्णयात्मक मताचा वापर करू शकतो. त्याचबरोबर सातवं जे काय आहे अधिकार म्हणजे इतिवृत्तावर सही करणे. जे सभा संपल्यानंतर संस्थेच्या सचिवाने तयार केलेल्या सभेची इतिवृत्तावर सही करण्याचा अधिकार अध्यक्षाला असतो. त्याचबरोबर आता आपण नेक्स्ट बघणार आहेत अध्यक्षाच्या जबाबदाऱ्या कोणत्या असतात. पहिली जबाबदारी आहे नियंत्रण. जे संस्थेच्या अध्यक्ष व्यवस्थापन समितीचा नेता असल्याने व्यवस्थापन समितीवर नियंत्रण ठेवून कार्यालयीन कामकाज निर्णय घेताना व्यवस्थापन समितीला योग्य ते मदत किंवा मार्गदर्शन करण्याचाही असतो जबाबदारी असते. त्याचबरोबर दुसरी जबाबदारी कार्योत्तर मान्यता म्हणजे दैनंदिन कामकाज पाहताना बऱ्याच वेळा अध्यक्षाला काय होतं, काही निर्णय तातडीने घ्यावे लागतात. अशा निर्णयाचे काय कार्योत्तर मान्यता घेण्याची जबाबदारी त्यावर असते. त्याचबरोबर तिसरं जे अधिकार जबाबदारी आहे ते म्हणजे सुसंवाद साधणे. संस्थेचे दैनंदिन कामकाज पाहताना अध्यक्षांनी कार्यालयीन कामकाज अधिकार तसेच कर्मचारी वर्गामध्ये समन्वय व सुसंवाद राखण्याची जबाबदारी पार पाडली पाहिजे. तसेच सभेचे सभासद, संचालक आणि मंडळ पदाधिकारी इत्यादीबरोबर सुसंवाद साधला पाहिजे. त्याचबरोबर हे चौथं जबाबदारी आहे म्हणजे सभाबांची सभाबाबतची जबाबदारी म्हणजेच जी काही सहकारी गृहनिर्माण संस्थेची होणारी जी काही सभा असतात त्या अध्यक्षपद भूषवून त्याला काय करायचं आपल्याला सभाचे कामकाज सहकारी कायद्यानुसार किंवा पोट नियमावलीनुसार नियमानुसार सुरळीत शांतपणे पार पाडण्याची जबाबदारी अध्यक्षावर असते. त्याचबरोबर सभेमध्ये सर्वांना आपले मते मांडण्याची पुरेशी संधी देऊन कामकाज निष्पक्षपणे चालवले पाहिजे. त्याचबरोबर पाचवी जी जबाबदारी आहे ती म्हणजे महत्त्वाचे दस्तऐवज सह्या करणे. सहकार संस्थेचे कार्यालयीन कामकाज प्रमुख या नात्याने संस्थेच्या महत्त्वाचे कागदपत्रे, दस्तऐवज तसेच करार इत्यादीवर संस्थेचे वतीने सही करण्याची जबाबदारी अध्यक्षाची असते. तर मित्रांनो, आपण आज जो पॉईंट बघितलेला आहे तो म्हणजे अध्यक्ष. पदाधिकारीमध्ये पहिला जो येतो अध्यक्ष. अध्यक्षाची आपण काय बघितलेलं आहे, कार्य काय असतात, त्याचबरोबर अध्यक्षाचे अधिकार काय असतात, त्याचबरोबर जबाबदाऱ्या काय असतात. तर अशा प्रकारे आपण ह्या व्हिडिओमध्ये काय केलेलं आहे, सगळं डिटेलमध्ये 1 to 1 सगळं तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.